हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आज आलो आहोत माझ्या माहेरी आणि आज आहे माझ्या भावाचा म्हणजे दत्ताचा बड्डे.
टाकलं
त्याच्यासाठी आज आम्ही सगळे आलो आहोत आणि वैभवी आज बनवत आहे चिकन बिर्याणी आणि चिकनचा रस्सा.
थोडं होय.
हा बिर्याणीसाठी कांदा चिरलेला आहे.
असंच पाहिजे कांदा. वर पसरायला ना. आणि हो कशाला?
तू बिर्याणी जातो चिकन बरं करायला.
होय.
ते पाणी गरम करत ठेवलं.
उघड बर.
होता की खाली शिजून झाला.
आता आमचा स्वयंपाक बनवून झाला की मग आम्ही केक कापायला घेऊ.
मला ऐकायला काय येत नव्हतं.
नाही ना दिलेलं माझ्या वरून ठेवलं. ठेव पण मला मध्ये बाहेर.
तर हा भात वैभवीने अर्धा कच्चा शिजवून घेतलेला आहे, तो आता मी परातीमध्ये काढून घेते.
तिथं पण बघ नाही गे, अशी पोरं दिसली की तिला वाटतं अरे नाही दादा दादा कर.
तर आता आमची बिर्याणी बनवून झालेली आहे आणि वैभवी त्याच्यावरती आता तळलेला कांदा टाकत आहे. बघा, मस्त अशी बिर्याणी बनवलेली आहे.
काय टाकलं? तूप टाकलंय बे? हे काय?
आणि हा चिकनचा रस्सा बनत आहे. कुणाकुणाला रस्सा प्यायला आवडतो म्हणून थोडासा रस्सा बनवलेला आहे.
होय.
आणि ही रायत्यासाठी बुंदी बनवलेली आहे.
खारीच बुंदी आहे ना?
कोशिंबीर काय केली नाही, आज आम्ही करणार आहोत बुंदी रायता. तर इकडे बघा, आता अन्वीची मस्ती चालू झालेली आहे आणि थोडंफार वैभवीचं राहिलं आहे, म्हणजे काहीतरी अजून तिला बनवायचं आहे का किचन आवरते माहिती नाही. आता तिचं सगळं झालं की मग आम्ही आता केक कटिंग करून घेऊ.
अन्वी. Jaya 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 म्हणतीस मला तू?
जो आपके सामने आया हूँ.
जया म्हणती?
कोण आहे ती जया? बहुत सफल हुआ.
कोण आहे ती? जया.
अभी पशुपालन में भी
दादा बोल, दादा. अन्वी, दादा.
जया, जया.
बघा, एवढी लहान आहे तरी पण कशी बोलते, स्पष्ट जया म्हणते. चला तर आता आपण बड्डे सेलिब्रेशन करू. तर हा मी केक आणला आहे, तर आता दत्ता केक कटिंग करेल.
काय बरं आहे?
गावला, अजून गावला, अजून गावला. आता आहे, आता आहे, आता आहे, आता 100%.
चला चला, केक कापा, केक. हा, कापा कापा.
तर पहिल्यांदा माझी आई दत्ताचं औक्षण करून घेईल आणि त्याच्यानंतर मी आणि वैभवी करेन.
ते पुढं हो.
तुझा आहे केक वर टाक.
तिला कधी आली?
तुला द्यायचं नाही
बारकं पोरांच्यावरच पाहिजे.
आणि केक नाही.
तर आता मी करून घेते औक्षण त्याचं. तर वैभवीने स्वयंपाकाला उशिराच सुरुवात केली होती, पण तरी पण लवकर आवरलं. आता मला वाटतंय 8:30 8:45 झाले असतील. स्वयंपाक सगळा करून झाला आहे आणि आता बर्थडे सेलिब्रेशन झालं की मग आम्ही जेवायला बसू.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Datta, happy birthday to you.
Ding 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 ding.
मारा उडी केक मग चला.
ती कशी बघते बघ, तिला पण दे ग घास.
बाबू.
ते बाबा खातोय, मला तिला झालाय म्हणत असेल.
क्रीम दे.
लय गोड आहे.
बाद झालं.
परत दे.
खाणार की एवढं काय जरा.
छान आहे अन्वी.
तुम्ही जरा
माझा केक चालते.
ह्याच्यावर तुझ्या केक आहे. केक त्याच्यावर ठेव, म्हणजे दिसतं तुला. फुल फुल ठेव की नाही?
चमच्यान चार त्यापेक्षा.
काय आलं अन्वी?
तिला पाहिजे.
हा हा, तुला पण द्यायचा.
बघ बघ.
तू फोटो नाही काढत.
माझं काहीच काढत नाही, आईच सांगतो.
तर आता आमचं सगळं झालं आहे आणि आता आम्ही जेवण करतो.
हा, लय भारी आहे.
कलर नाही टाकला.
टाकलाय कलर.
जेवायचं तुला, जेवायला वाटी.
अन्वी पण रस्सा खाणार ना? अन्वी तू काय अन्वी? अन्वी काय खाणार तू? भाता खाणार रे, भाता खाणार तू? तर ते चाललंय रस्सा प्यायचं.
ते.
खाली वाक की. पॅन्ट पांढरी झाली.
हा ना, पुन्हा थांबा ना.
छान छान आई.
अजून देतो.
छान छान आई.
सुरमई.
दोन्ही पण.
छान छान आई.
सकाळी कापले सुरमई.
कोकणात गेलो
काय जोरात. ताजं ताजं.
कोकणातलं कोळंबीचा रस्सा.
ह्यात घातली म्हणजे ती अडकून राहते.
इकडे बघ.
तर आता आमचं चालू आहे जेवण आणि दत्ताचं चालू आहे शूट करणं व्हिडिओ. दत्ताला सांगायची गरज पण पडत नाही की हे शूट कर, ते शूट कर, तो बरोबर सगळं शूट करतो.
ए वैभवी, दत्ताला दे.
तर आता आमचं जेवण झालं आहे आणि आता आम्ही केक खाणार आहोत.
हे मिक्स.
आता माझ्या बहिणीचा फोन आला आहे गावावरून आणि दत्ता तिच्यावर आता बोलत आहे.
इकडे बसून इकडे आलो.
कसं आहे? हं?
बघ व्हिडिओ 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 बघ कसा आहे. <laughs> मावशी व्हिडिओ वापरत. हा. मावशी काय म्हणते? डॉयला काय मावशीचा सांग कुठला?
हा?
हसरा हवा.
मावशीचा डॉयला काय?
अरे मी बाळाला बरं असतो बघ कसं आहे हा?
हा, फोटोग्राफी शिकली नाही अजून.
हे मम्मीला येते का बघ.
मावशी डायलॉग कुठला सांगते?
हस हस.
कुठला डायलॉग सांगतो?
अयो चांगलं इकडे जिबळ्या ताणायला.
या.
मावशी डायलॉग कुठला सांगते म्हणजे सांग.
हा?
आता अन्वी जा, केक खाजा पळ.
टाका टाक केकवर, चला.
अरे सगळंच नाही केलं बाई.
मग कशाला ठेवायचा? संपवा.
बिर्याणी चालली.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला
चिकन बिर्याणी केली, चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी.
कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि
हा, ठेवली असेल. हा, ठेवली ना का?
फ्रीजमध्ये ठेवली की नाही?
कमेंटसुद्धा करा.
फ्रीजला ठेवली.
Thank you.
काय नाही.